रसायनयुक्त प्रदूषित पाणी नदीमध्ये सोडल्याने अनेक छोटे मोठे मासे मृत झाल्याने दादर खाडीलगत असलेल्या अनेक मच्छीमारांचे अतोनात नुकसान झाले आहे. दादर खाडी प्रदूषणास जी कंपनी जबाबदार आहे तिच्यावर कारवाई करण्यात यावी, तसेच पंचनामे करून मच्छीमारांना नुकसान भरपाई द्यावी असे निवेदन जिल्हाधिकारी व पेण नायब तहसीलदार यांना कोकण किनारा मच्छीमार संघटनेने दिले आहे. पाताळगंगा नदीत मोठ्या प्रमाणात रसायनयुक्त प्रदूषित पाणी मिसळत असल्याने दादर खाडी, रावे, खारपाडा, जिते, कोपर, सोनखार, उर्णोली, वशेणी, आवरे, गोवठणे, कळवणे, डोलघर येथील छोट्या मोठ्या मच्छीमार व्यावसायिकांचे अतोनात नुकसान होत असल्याने हे सर्व मच्छीमार एकवटले असून त्यांनी जिल्हाधिकारी व पेण नायब तहसीलदार यांना निवेदन दिले आहे. प्रदूषित पाण्यामुळे मच्छीमारांचे मोठे नुकसान झाले असल्यामुळे लवकरात लवकर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. हे प्रकार जर असेच सुरू राहिले तर मच्छीमारांवर उपासमारीची वेळ येणार असल्याचे मच्छीमारांनी सांगितले. यावेळी कोकण किनारा मच्छीमार संघटनेचे अध्यक्ष संदीप पाटील, जयवंत तांडेल, हिरामण पाटील, विनोद पाटील, दिलीप पाटील, प्रदीप पाटील उपस्थित होते. Janoday करिता विनायक पाटील, पेण.